ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मागासवर्गीय तरुणांना उद्योजक बनवणार, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांची ग्वाही. इचलकरंजी महाराष्ट्रातील मागासवर्गीय तरुणांना उद्योगासाठी भरीव सहकार्य करून त्यांना उद्योजक बनवण्यासाठी आपला भर राहील, अशी ग्वाही सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली. दरम्यान राहुल आवाडे आणि माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे आल्यानंतर त्यांना मान्यता देण्यास सरकार कटिबद्ध आहे, असेही नामदार संजय शिरसाट यांनी स्पष्ट केले. सामाजिक न्याय खात्याच्या मुंबई मंत्रालयाच्या दालनात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यावेळी उपस्थित होते. राज्यातील मागासवर्गीय समाजातील लोकांच्यासाठी असलेल्या योजना त्यांच्या अटी शर्ती शिथिल करून मार्गी लावावेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेला मंजुरी मिळावी, मागासवर्गीय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळावी, यासह विविध विषयावर महत्त्वपूर्ण बैठकीत सविस्तर चर्चा झाली. मंत्री संजय शिरसाट म्हणाले की, मागासवर्गीय तरुण उद्योजक झाला पाहिजे, यासाठी वैयक्तिक वित्तीय सहकार्य करण्याची योजना शासनाच्या विचाराधीन आहेत. सामाजिक न्याय खात्याकडे मागासवर्गीयांचे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्यासाठी आपण सर्व शक्ती पणाला लावून सोडवण्यात येतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेचा इचलकरंजी महापालिकेचा प्रस्ताव आमदार डॉक्टर आवाडे आणि माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांनी सादर करावा, त्यास तात्काळ मंजुरी देण्यात येईल, असेही मंत्री शिरसाट यांनी स्पष्ट केले. दरम्यान राज्यातील मागासवर्गीय समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्री संजय शिरसाट व पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि शिवसेना जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने यांनी राज्यातील मागासवर्गीय समाजाच्या मागे महायुती सरकार भक्कम उभे राहणार असा विश्वास दिला. यावेळी आमदार सतीश देशमुख, आमदार आसगावकर, आमदार सुजित मिणचेकर, शहाजी कांबळे, विठ्ठल चोपडे, प्रमोद कदम, प्रमोद बेलेकर, सामाजिक न्याय खात्याचे सचिव हर्षदीप कांबळे, आयुक्त बकोरिया, डेस्क ऑफिसर शिशुपाल, अमित गाताडे, भूषणराज, सतीश माळगे, नगरसेवक दौलत पाटील, संदीप कांबळे, अमोल कविशील, अमोल कांबळे, जंबा शिंदे, वृषभ कांबळे, मिलिंद कांबळे, प्रदीप कांबळे, गौतम कांबळे, पंकज कांबळे, शैलेश संगपाळ, अमर कांबळे, सिद्धांत कदम, गोविंद कोरवे, विलास कांबळे आदी प्रमुख मान्यवरांनी या बैठकीत सक्रिय सहभाग घेतला होता. शेवटी आभार माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांनी मानले.